या महाराष्ट्राचा सडलेला भोंगा सगळ्यांना आणि लोकांना तो या माणसाला पब्लिकला सगळ्यांना माहिती आहे. अशा या राऊत ज्यांनी आनंद दिघे साहेबांवर या ठाणे जिल्ह्याची शिवसेनाची ओळख आनंद दिघे साहेब आहेत. सगळ्या तळागाळातले कार्यकर्ते आज इथं स नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, जेवढे पण इथले मंत्री झाले किंवा कोणी झालं, हे दि निवळ आणि निवळ दिघे साहेबा यांच्या कृपेमुळे झालं. त्यांनी जे तळागाळात जी शिवसेना वाढवली त्यावेळेस जी मेहनत त्यांनी घेतली त्याच्यामुळे ही सगळी ही जी आज इथं दिसतात ते नगरसेवक मंडळी किंवा आमदार किंवा खासदार दिसतात ते निवळ आनंद दिघे साहेब यांच्या कर्तृत्वामुळे दिसतात ते. आणि हा निवळ दिघे साहेबांना एक जिल्हा प्रमुख म्हणून संबोधन करतो. त्यांनी कधीही कुठलाही पद न घेता, शा शासकीय पद कुठलंही न घेता त्यांनी निव्वळ संघटनेचं काम केलं. त्याच्यामुळे ही शिवसेना एवढ्या मोठ्या प्रमाणात पा फोफावली. या संजय राऊत या या आमच्या शिवसेना कल्याण पूर्वेमध्ये जर त्यांनी इथं पाय ठेवला तर आमची सगळी महिला आघाडी त्यांना जोडे मारल्याशिवाय राहणार नाही.